महादेवाच्या भाविकांसाठी महाशिवरात्रीचा दिवस अतिशय महत्त्वपूर्ण असतो. देशभरामध्ये हा दिवस भक्तिभावाने साजरा केला जातो. तर महाशिवरात्रीनिमित्त आयोजित केलेल्या कार्यक्रमामध्ये भाविक मोठ्या संख्येने सहभागीही होतात. या दिवशी भगवान शंकर आणि माता पार्वतीची पूजा केल्यास वैवाहिक जीवनात आनंद, समृद्धी येते असे मानले जाते. त्याचबरोबर या दिवशी रुद्राभिषेक करून महामृत्युंजय मंत्राचा जप करून शिवलिंगावर जल आणि बेलपत्र अर्पण करावे. यामुळे भगवान शंकराची कृपादृष्टी आपल्यावरती कायम राहते. यंदा महाशिवरात्री कधी साजरी करण्यात येणार आहे, पूजा करण्यासाठी शुभ मुहूर्त काय असणार आहे, उपवास कसा करावा, कोणत्या मंत्रांचा आपण या दिवशी जप करायचा आहे, या सर्व गोष्टींची माहिती मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. नमस्कार, मी पूजा तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे Pooja's Cornerमध्ये. दरवर्षी माघ महिन्यात कृष्ण पक्षाच्या चतुर्दशी तिथीला महाशिवरात्री साजरी करतात. तर यंदा महाशिवरात्री 26 फेब्रुवारी रोजी आहे. पंचांगानुसार 26 फेब्रुवारीला चतुर्दशी तिथीचा शुभारंभ सकाळी 11:08 होणार असून 27 फेब्रुवारी रोजी सकाळी 8:45 ही तिथी संपणार आहे. तर या दिवशी भगवान महादेवाची पूजा, रुद्राभिषेक, उपवास करणे शुभ मानले जाते. 2025मध्ये महाशिवरात्री बुधवार 26 फेब्रुवारी रोजी साजरी केली जाईल. निशिता काल पूजा वेळ आहे 27 फेब्रुवारी रोजी रात्री 12:09 पासून 12:59 पूजेचा अवधी असणार आहे 50 मिनिटांचा. 4 प्रहरांनुसार महाशिवरात्री पूजेचा शुभ मुहूर्त आहे. प्रथम प्रहर पूजेचा मुहूर्त 26 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 6:19 पासून 9:26 आहे. रात्री द्वितीय प्रहर पूजेचा मुहूर्त आहे 26 फेब्रुवारीला रात्री 9:26 ते 27 फेब्रुवारी मध्यरात्री 12:34 तर रात्री तृतीय प्रहर पूजेचा मुहूर्त 27 फेब्रुवारीला मध्यरात्री 12:34 पासून ते पहाटे 3:41 आणि रात्री चतुर्थ प्रहर पूजेचा मुहूर्त 27 फेब्रुवारीला पहाटे 3:41 पासून ते सकाळी 6:48 आहे. 27 फेब्रुवारी रोजी शिवरात्री पारण वेळ ही सकाळी 6:48 ते 8:54 असेल. महाशिवरात्रीच्या दिवशी म्हणजे 26 फेब्रुवारी रोजी ब्रह्ममुहूर्तावरती आंघोळ करून स्वच्छ कपडे परिधान करावीत. या दिवशी संकल्प व्रत करायचे आहे. सकाळी आणि संध्याकाळीही भगवान महादेव आणि माता पार्वती यांची पूजा करायची आहे. पूजेच्या वेळी भगवान महादेव आणि माता पार्वती यांना वस्त्र अर्पण करणे शुभ मानले जाते. महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावरती बेलपत्र अर्पण करणे देखील शुभ मानले जाते. महाशिवरात्रीच्या दिवशी भक्त भगवान शिवाचे आशीर्वाद मागण्यासाठी आणि त्यांना पात्र होण्यासाठी काही कठोर विधी पाळतात.
आणि यापैकी बहुतेक विधी घरीच करता येतात, परंतु काही लोक भगवान शिवाच्या प्रसिद्ध मंदिरांमध्ये किंवा त्यांच्या घराजवळील मंदिरांमध्ये ते करणे पसंत करतात. भक्त सूर्योदयापूर्वी लवकर उठतात आणि गंगाजळ आणि पाण्याने स्नान करतात आणि नंतर घरातील मंदिर स्वच्छ करण्यापूर्वी स्वच्छ कपडे घालतात. तर या दिवशी लोक पांढरे कपडे किंवा भगवे रंगाचे कपडे घालतात. शिवरात्रीचा उपवास सूर्योदयापासून सुरू होतो आणि दुसऱ्या दिवशी सकाळी चौथा प्रहर संपल्यानंतर चालू राहतो. भाविक तामसिक स्वरूपाचे कोणतेही अन्न खात नाहीत आणि कांदा, लसूण, मद्य, मांसाहार इत्यादी पदार्थ टाळायचे आहेत. 2025मध्ये महाशिवरात्रीच्या दिवशी उपवास करणारे शिवभक्त 26 फेब्रुवारीच्या ब्रह्ममुहूर्तावरती उपवास सुरू करतील आणि 27 फेब्रुवारीच्या ब्रह्ममुहूर्तावरती ते सोडतील. महाशिवरात्रीच्या रात्री ध्यान आणि जागरणमध्ये भक्त गुंतलेले असल्याने त्यांचे शरीर आणि मन शांत राहण्याची अपेक्षा आहे. त्यांच्या शरीरावर कोणत्याही अन्न प्रक्रिया आणि पचवण्याचा दबाव येणार नाही. उपवास करणाऱ्या भक्ताने दिवसभर शांत आणि संयमी राहावे, राग टाळावा आणि दिवस आध्यात्मिक कार्यात घालवावा अशी अपेक्षा आहे. भगवान शंकर आणि माता पार्वती यांच्या लग्नाच्या उत्सवामध्ये महाशिवरात्री हा सण साजरा केला जातो. या शुभ काळामध्ये महादेवाची घरी बसून आपल्याला कशी पूजा करता येईल किंवा जवळच्या मंदिरामध्ये देखील जाऊन आपण कशा पद्धतीने महादेवांची पूजा करू शकतो हे आपण पाहूयात. सर्वप्रथम आपल्याला भगवान शिवाची मूर्ती किंवा प्रतिमा, अगरबत्ती, कापूर, फुले, फळे, दूध, दही, मध, धोत्र्याचे फूल, सुपारी अथवा गणपती बाप्पांची मूर्ती, पाणी आणि बेलाचे पाने असा आपल्याला साहित्यामध्ये समावेश करून घ्यायचा आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावरती मधाने महादेवांचे स्नान करावे. शिवलिंगाचे स्नान मधाने करणे शुभ मानले जाते. यामुळे आयुष्यातील बऱ्याचशा समस्या नाहीशा होतात, जीवनातील कामे मार्गी लागतात. शुभरात्रीच्या दिवशी भगवान शंकरांचा रुद्राभिषेक केल्यामुळे धनलाभ होतो आणि आर्थिक क्षेत्र सुधारण्यास मदत होते. या दिवशी तुम्ही ओम नमः शिवाय या पंचाक्षरी मंत्रासहित आपल्याला शिवलीलामृताचे पारायणही करता येऊ शकते किंवा शिवलीला अमृतचा हा 11वा अध्यायसुद्धा तुम्ही पठण करू शकता. माता पार्वतीसाठी सौभाग्य अलंकार आपल्याला न विसरता घ्यायचे आहेत. तर तुम्हाला सर्व साहित्याची लिस्टही मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तरी नक्की पाहू शकता. तर यानंतर इथे पहा, मी इथे एक चौरंग मांडलेला आहे. पूजेची जागा सर्वप्रथम आपल्याला स्वच्छ पाण्याने पुसून घ्यायची आहे. ते चौरंग मांडून आपल्याला चौरंगावरती पांढरं शुभ्र वस्त्र अंथरायचं आहे. छान अशी रांगोळी काढून आपल्याला पूजेला सुरुवात करायची आहे. रांगोळीवरती आपण हळदी कुंकू वाहून घेऊयात आणि पूजेला सुरुवात करूयात.
तर इथे पहा, मी सर्वप्रथम दीप प्रज्वलन करून घेणार आहे. दोन तुपाचे दिवेही इथे मी घेतलेले आहेत, ते सर्वप्रथम प्रज्वलित करून घेऊयात. दिव्याला हळदी कुंकू फुलं व्हायची आहेत आणि दिव्याला नमस्कार करून आपण पूजेला सुरुवात करूयात. सर्वप्रथम आपल्या कपाळावरती भस्माचा त्रिपुंड टिळा लावायचा आहे, गळ्यात रुद्राक्षाची माळ घालायची आहे. यानंतर मंदिरात जाऊन किंवा घरीच महादेवांची पूजा करावी. सर्वप्रथम आपल्याला पूजेचा संकल्प करायचा आहे. उजव्या हातावरती थोडंसं पाणी घ्यायचं आहे, एक फूल घ्यायचं आहे, थोड्याशा अक्षदा घ्यायच्या आहेत आणि पूजेचा संकल्प करायचा आहे. मी शिवमंत्र म्हणजे ओम नमः शिवाय हा जप करून आपण संकल्प घ्यायचा आहे. इथे पहा, महादेवांचा मी सहपरिवार असलेला असा एक फोटो पूजेसाठी घेतलेला आहे. सर्वप्रथम हा फोटो स्वच्छ पाण्याने पुसून घ्यायचा आहे. त्यानंतर मी इथे फोटोला हार घालून घेतलेला आहे. अक्षदांवरती आपल्याला फोटोची छान अशी स्थापना करायची आहे. त्यानंतर दोन तुपाचे दिवे लावून घेतलेले आहेत आणि सर्वप्रथम आपण गणपती बाप्पांची पूजा करून घेऊयात. तर इथे पहा, ताम्हणामध्ये मी गणपती बाप्पांची अशी मूर्ती घेतलेली आहे. सर्वप्रथम पाण्याने, त्यानंतर पंचामृताने आणि त्यानंतर अजून एकदा पाण्याने आपण गणपती बाप्पांवरती अभिषेक घालून घेणार आहोत. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गणपती बाप्पांना हात जोडून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर आपण गणपती बाप्पांची मूर्ती कोरडी करून अक्षदांच्या आसनांवरती त्यांना विराजमान करायचं आहे, त्यांना वस्त्र अर्पण करायचं आहे. दीप, धूप, नैवेद्य हे सर्व गणपती बाप्पांना आपण दाखवून घेऊयात. तुमच्याकडे मूर्ती नसेल तर तुम्ही सुपारीची ही पूजा इथे करू शकता. शिवलिंगाजवळ किंवा ज्या ठिकाणी तुम्ही पूजा करत आहात त्या ठिकाणी सर्वप्रथम गणपती बाप्पांचे स्मरण करायचे आहे. गणपती बाप्पांची मूर्ती नसेल तर तुम्ही सुपारीच्या स्वरूपात गणपती बाप्पांची पूजा करू शकता. हळदी, कुंकू, अष्टगंध लावून गणपती बाप्पांना आवाहन करा. यानंतर आपण अजून एक ताम्हण घ्यायचं आहे, त्याच्यावरती आपल्याला शिवलिंगाला अभिषेक घालून घ्यायचा आहे. तर इथे पहा, असं मी शिवलिंग घेतलेलं आहे. तर सर्वप्रथम आपल्याला पाण्याने शिवलिंगावरती अभिषेक घालून घ्यायचा आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी सर्वप्रथम शिवलिंगावरती पाणी अर्पण करावे. भगवान शिवाचे पाण्याने स्नान करावे. पाण्याने स्नान केल्यानंतर आपल्याला पंचामृताने शिवलिंगाचे स्नान करायचं आहे. दूध, दही, मध, साखर आणि तूप हे सर्व एकत्र करून आपल्याला पंचामृत बनवायचं आहे आणि त्या पंचामृताच्याद्वारे आपल्याला शिवलिंगावरती अभिषेक करून घ्यायचा आहे. एकत्रित स्वरूपात किंवा वेगवेगळं करूनही हे सर्व साहित्य तुम्ही त्याचा अभिषेक शिवलिंगावरती करू शकता. यानंतर आपल्याला मधाने शिवलिंगाचे स्नान करायचं आहे. तुमच्याकडे केशर उपलब्ध असेल तर पाण्यामध्ये केशर टाकून 8 वेळा शिवलिंगावरती त्याचे स्नान करायचं आहे. केशर मिश्रित पाण्याने शिवलिंगावरती स्नान केल्याने मनातील मनोकामना पूर्ण होतात.
यानंतर इथे मी साखरेनेही शिवलिंगावरती अभिषेक घालून घेत आहे. आता पुन्हा एकदा शिवलिंगावरती पाणी टाकून शिवलिंग पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. शिवलिंगावरती अभिषेक घालून झाल्यानंतर यानंतर आपल्याला शिवलिंग स्वच्छ कोरड्या कपड्याने पुसून घ्यायचं आहे. यानंतर शिवलिंग एका आसनावरती ठेवायचं आहे. इथे मी रुद्राभिषेक करणार आहे, त्या कारणाने मी इथे ताम्हणामध्ये शिवलिंग स्थापित करणार आहे. तर इथे मी एक बेलपत्र घेतलेलं आहे. तर बेलपत्राचा हा खालची जी गाठ असते ते काढूनच बेलपत्र आपल्याला कधीही शिवलिंगावरती व्हायचं असतं. याचेही बरेच व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. तर शिवलिंग मी बेलपत्रावरती असं स्थापित केलेलं आहे. यानंतर आपण शिवलिंगाला भस्म लावणार आहोत. शिवाच्या पूजेत हळद कुंकू वापरत नाहीत, मात्र भस्म वापरतात. शिवपूजेत पांढऱ्या अक्षदाही आपल्याला वापरायच्या आहेत. शिवाक्षाला तांदूळ, क्वचित गहू व पांढरी फुले वाहतात. इथे पहा, भस्म मी थोडंसं ओलं करून घेतलेलं आहे आणि बेलपत्राच्या काडीच्या साह्यानेच मी शिवलिंगाला भस्म लावून घेत आहे. पूजेमध्ये सतत मुखामध्ये ओम नमः शिवाय हा आपल्याला नामजप जास्तीत जास्त करायचा आहे. महाशिवरात्रीला विश्वात वाढणाऱ्या तमोगुणापासून रक्षण होण्याकरता शिवतत्व आकृष्ट करण्यासाठी शिवाचा ओम नमः शिवाय हा नामजप जास्तीत जास्त आपल्याला करायचा आहे. उपवास, पूजा व जागरण ही या काताची तीन अंगे आहेत. शिवरात्रीच्या दिवशी एकभुक्त राहावे. शिवरात्रीला रात्रीच्या 4 प्रहरी 4 पूजा कराव्यात असे विधान आहे. त्यांना यामपूजा असे म्हणतात. प्रत्येक यामपूजेत देवाला अभ्यंग स्नान घालून अनुलेपन करावे. शिवतत्व आकृष्ट करणारा बेल, पांढरी फुले व रुद्राक्षाच्या माळा शाळुंका व शिवपिंडीवरती व्हाव्यात. धोत्रा व आंबा यांची पत्रीही या पूजेत वाहतात. तांदळाच्या पिठाचे 26 दिवे करून त्यांनी शिवाला ओवाळायचं आहे. पूजेच्या शेवटी 108 दिवे दान द्यावेत. प्रत्येक पूजेचे मंत्र वेगवेगळे असतात, त्यांनी अर्घ द्यावे. शिवस्मरणात जागरण करावे. पहाटे स्नान करून पुन्हा पूजा करावी. पारण्याला आपल्याला ब्राह्मण भोजन घालायचं आहे. ब्राह्मणांचा आशीर्वाद घेऊन आपल्याला कात समाप्ती करायची आहे. शिवरात्रीची कथा वाचा किंवा ऐका. रात्री जागरण करा आणि भगवान शिवाची पूजा करा. शिवलिंगावरती दूध, दही, मध, गंगाजल आणि बेलपत्राचा नक्कीच अभिषेक करा. शेवटी आरती करा आणि तुमच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी भगवान शिवाला आपण प्रार्थना करायची आहे. 108 बेलपत्रे घेऊन किंवा 108 वेळा भगवान शंकराचे वेगवेगळे नाव घेऊन ते शिवलिंगावरती एक एक करून आपल्याला अर्पण करायचे आहेत. माता पार्वतीची ही पूजा करून त्यांना सौभाग्य अलंकार आणि लाल रंगाची फुले आपल्याला अर्पण करायची आहेत. पूजा संपन्न झाल्यावर भगवान शंकरांची आरती म्हणून घ्या. आरती झाल्यावर देवाला भोग लावा. तुम्ही घरामध्ये यासाठी शिरा किंवा खीर नक्कीच बनवू शकता. पूजा संपन्न झाल्यावरती प्रसाद आपल्याला याचा वाटप करायचा आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान विष्णू गंगाजलमध्ये आश्रय घेतात असे मानले जाते. त्यामुळे महाशिवरात्रीच्या दिवशी ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा देखील जप केला पाहिजे. जर तुम्ही 4 प्रहर पूजा करणार असाल तर अशा पद्धतीनेच आपल्याला पूजा करायची आहे. ज्याप्रमाणे आपण पहिली प्रहर पूजा केली त्याचप्रमाणे दुसरी प्रहर पूजा आपल्याला करायची आहे आणि ज्याप्रमाणे आपली अगोदरची पूजा सुरू आहे अगदी तशीच आपल्याला तिसरी प्रहर पूजा करायची आहे. चौथ्या प्रहर पूजामध्ये जी पूजा तुम्ही भक्तिभावाने सुरू ठेवली आहे त्या पूजेची उपासनेची सांगता आता करायची आहे. संपूर्ण रात्रभर चालत असलेला ओम नमः शिवाय मंत्राचा जप, शिवस्तुती, कथा, शिवचालिसा, स्तोत्रे हे सर्व करून पूजेची सांगता करा. शंकराला भोलेनाथ म्हटलं जातं कारण भोलेनाथ आपल्यावरती लवकर कृपा करतात, प्रसन्न होतात, मार्ग दाखवतात. आपण केलेली 4 प्रहर हीची पूजा नक्कीच याचे फळ आपल्याला मिळेल. पूजा करताना अंतकरणाने आणि शुद्ध भक्तिभावाने पूजा करा. दुसऱ्या दिवशी सकाळी सूर्योदयानंतर उपवास आपल्याला संपवायचा आहे. साध्या आणि सात्विक शुद्ध अन्नदानाने आपल्याला उपवास सोडायचा आहे. त्या दिवशी कोणत्या मंत्रांचा जप करायचा हे तुम्हाला मी थोडक्यात सांगते. कर्पूरगौरम करुणावतारम संसारसारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमामि. दुसरा आहे ओम त्र्यंबके यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनात् मृत्युमोक्षीय मामृताम. तिसरा आहे ओम महादेवाय विद्महे रुद्रमूर्तये धीमहि तन्न शिव प्रचोदयात. चौथा आहे ओम पार्वतीपते नमः. पाचवा आहे ओम नमः शिवाय. तर अशा पद्धतीने तुम्ही महाशिवरात्रीच्या दिवशी पूजा करायची आहे. कसा वाटला आजचा व्हिडिओ आणि आजची पूजाविधी मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशा छान छान आणि माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी Pooja's Cornerला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनही क्लिक करा जेणेकरून तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओज असेच पाहता येतील. चला तर मग भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.